सानू आहे का?
हाय, कशा आहात तुम्ही? मजेत आहात ना?
हॅलो गाईज, माझा बर्थडे आणि आम्ही आलो हॉटेलमध्ये आणि साची सिलेक्ट करते. सर्व दोघं तुमचं स्वागत आहे का नवीन व्लॉगमध्ये. नॉनव्हेज नाही, व्हेजच. सर्व दोघं तुमचं व्लॉगमध्ये स्वागत आहे आणि व्लॉगमध्ये कंटिन्यू छोटंसं व्लॉग असेल, नक्की शेअर करतो.
केले की मी पनीरची भाजी
आणि आता आम्ही ऑर्डर करण्यासाठी इथे बघतो. इथलं टेस्ट खूप छान असते आणि आता वाढवलं आहे हॉटेल. तर आलो आहे जस्ट आम्ही आणि मी घातला नवीन ड्रेस मस्त आणि इयरिंग्स घातले साचीला, घेतलेले आहे आम्ही बर्थडेमध्ये. हां, काय
पनीर रंगोली.
पनीर रंगोली
पनीर रंगोली नाही. आता ऑर्डर करू आम्ही आणि काय काय ऑर्डर करू ते तुम्हाला दाखवू. तर बघत राहा कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये आणि मी कशी वाटते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि माझ्या जागा चेंज केली मी, मी अलीकडे, सानू तिकडे. फोकस इश्यू आहे बघा.
त्याच्यापेक्षा खालीच बरं होतं. तिकडे बिंग झाला.
आणि ग्लास बघा, ग्लासची डिझाईन मला खूप, ग्लास मस्त ना हो, एकदम मस्त आहे ग्लास.
मला ग्लास खूप आवडला.
सो पहिलं स्टार्टर आलंय. सानू हॅपी?
येस, मला हे खूप आवडतं.
खूप आवडतं ना? घे स्पून घे. साची आवडतं ना? आणि आहे स्टार्टर.
बघा, हे केवढे मोठे स्पून्स आहेत. बघा एवढे.
सानू कसं आहे? हा मेन कोर्सची ऑर्डर आलेली आहे. सानू कशी टेस्ट? साची टेस्ट कशी आहे?
मी खाल्लंच नाही अजून.
खाल्लं नाही आहे? कशी टेस्ट? कशी टेस्ट? मस्त आहे. तो आता मी टेस्ट करते.
ते ते काय होतं आता
त्यानंतर आलं इकडे दाल तडका.
दाल तडका नाही, दाल.
असं पण मला त्याला साऊंड द्यावंच लागणार आहे, आवाज Copyright claim येईल मला. <laughs> कसं ना? हे बघा, वाफ कशी निघते.
टेस्ट करून बघू का? मम्मा, माझी जीभ थंडी झाली.
हा टेस्ट कर, मला सांग
गरम वाफ किती
कशी टेस्ट.
नाही आवडलं?
खाऊन बघ.
आवडलं का?
पिऊन घे लिंबू सरबत.
आणि हे बघा साहेब बिल पे करत आहे. गबली माझी
गिफ्ट गिफ्ट आणलंय आम्ही.
बॉटल सांगते.
कारभारी कारभारी इथून घ्या.
तरीले कारभारी
हम्म
छान आहे.
बस ना, आता केक खायचं, केक खायचं.
ठेवते मी इकडे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear.
Happy birthday.
Photo निघा.
बघा, फोटो शूटिंग चालू आहे.
हम्म बस. सो गाईज, आता झालं आमचं जेवण आणि हा केक उरलेला आहे, तो जातो घरी. आणि माझं गिफ्ट हे देणार मला.
पुढे इकडे जायचं इकडे.
तर त्याच कुठं
एक मिनिट दाखवा, मी दाखवते. नाही नाही नाही, एक मिनिट. हे बघा.
तुला हाच ठेव फ्रीजमध्ये. <clears throat> So guys, आता आला आम्ही घरी आणि हो इथे बघा ना, thank you,
Welcome.
खूप सारं thank you. आणि हा बघा माझा न्यू मोबाईल <laughs> सेटिंग करत आहे, मला काही कळत नाही त्यातलं. आता हे सेटिंग करून देतील तरी डायरेक्ट <clears throat>
त्याच्यातून मेल I D लागेल मला.
याच्यातनं लागेल.
हां, मग त्याच्यामध्ये आहे ना तुझा मेल I D.
अच्छा, ॲक्च्युली माझं काम आहे मोबाईल यूज करायचं, सर्व सेटिंग वगैरे हे करून देतील मला. आता आपल्याला काही येत नाही त्यातलं. <laughs> आओ, फोनचं नाव काय नाही?
Oppo Reno twenty seven Pro Plus.
आणि फाय जी फाय जी. मी म्हटलं माझं सिम बंद पडेल का काय? बोल नाही, सिम बंद नाही पडणार. सिम बंद.
ओप्पोचेच आहे सगळ्यांकडे फोन.
झालं. इंस्टाग्राम इन्स्टॉल करून घेतो.
इन्स्टॉल करा फक्त, कारण पासवर्ड मला लक्षात नाही.
इंस्टाग्राम भेट.
ठीक आहे. तर गाईज, हा होता छोटासा बड्डेचा व्लॉग माझा आणि छोटंसं सेलिब्रेशन केलेलं आम्ही. तर कसं वाटलं व्लॉग नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुम्ही बघितलं असेल, यांनी मोबाईल गिफ्ट दिला मला. ॲक्च्युली माझा मोबाईल अगोदरचा खराब झालेला, फोन यायचा कोणाचा दिसत नव्हता, तर त्यामुळे डिस्प्ले पण जात होता सारखं सारखं. तर त्यामुळे मोबाईल घ्यायचं होतं, तर हे बोलले दुसरं काही गिफ्ट देण्यापेक्षा मोबाईल गिफ्ट दिलं यांनी मला. तर कसं वाटलं तुम्हाला माझं बर्थडेचं गिफ्ट तेही कमेंट्स करून सांगा आणि बर्थडेचा व्लॉग कसं वाटलं तेही कमेंट्स करून सांगा. आणि थोडेफार पिक शेअर केलेत मी, आम्ही त्या दिवशी काढलेले ते तेही कसे वाटले कमेंट्स करून नक्की सांगा. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आतापर्यंत केलं नसेल तर. सो हा व्लॉग मी इथे एंड करते. तर हे पिक आहेत बड्डेचे थोडेफार काढलेले, ते मी शेअर करते. तर हा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा आणि लवकरच भेटू नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी हॅपी राहा, खुश आणि व्लॉगला लाईक नक्की करा, कमेंट्स देखील करा आणि सबस्क्राईब करा, शेअर करा जसं जसं. सो चला, बाय, टेक केअर आणि व्लॉग बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बाय.